नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो मित्रांनो, आपण बघूयात आजच्या मार्केटचं अपडेट काय होतं आणि उद्याच्या मार्केट म्हणजेच मंडेच्या मार्केटच्या काय लेवल्स आहेत किंवा कोणते स्टॉक आहेत ज्यावर आपण वॉच ठेवू शकतोय. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा आला असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय हा व्हिडिओ क्लोज करू नका, ठीक आहे? कारण इथे तुम्हाला शेअर मार्केटबद्दलची माहिती मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये मिळते, ठीक आहे. सो तुम्हाला इथे ऑप्शन ट्रेडिंग बद्दल, स्टॉक ट्रेडिंग बद्दल, स्विंग ट्रेडिंग बद्दल सगळ्या टॉपिकवर व्हिडिओज मिळतात. सो त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. सो जर आपण आजचं मार्केट पाहिलं म्हणजेच फ्रायडे मार्केट जर आपण बघितलं, ऍज पर आपण ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे, त्यानुसार मार्केटने काम केलं. सो या लेवलला मार्केटने रेजिस्टन्स घेतला आणि इथून मार्केट आता करेक्ट सपोर्टला आलेलं आहे, राईट. जो मेन सपोर्ट आहे निफ्टीचा, त्या सपोर्टला आता मार्केट आलेलं आहे. सो अशा याच्यामध्ये आपण कसा प्लॅन करू शकतो फॉर जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर, आणि जर करत नसाल तर यामुळे तुम्हाला स्टॉकमध्ये ट्रेड करण्याची आयडिया येईल. कारण निफ्टी जो आहे, निफ्टी इंडेक्स हा सगळ्या याच्यावर इफेक्ट करणारा इंडेक्स आहे. सो जर निफ्टी मायनस असेल तर नॉर्मली स्टॉकमध्ये आपल्याला डाऊनसाईड पाहायला मिळते. निफ्टी प्लस असेल तर स्टॉकमध्ये आपल्याला प्लस म्हणजेच अपसाईड पाहायला मिळते. सो निफ्टी काय चालू आहे किंवा काय जाऊ शकतो हे जर आपल्याला समजलं तर आपण स्टॉकमध्ये पण त्या प्रकारे ट्रेड करू शकतो, राईट. सो त्यामुळे निफ्टीच्या लेवल्स माहिती असणं आपल्याला आणि बघणं आवश्यक आहे. सो इथे जर आपण बघितलं 1 आवर चार्टवर तर मार्केटमध्ये काय तयार झालेलं आहे, near cup and handle pattern तयार झाला आहे रिव्हर्समध्ये, ठीक आहे. सगळ्यांना कप अँड हँडल पॅटर्न माहिती असेल, जो या प्रकारे असतो, राईट, या प्रकारे असतो. सो तिथे काय होतं, वरच्या साईडला ब्रेकआउट होतं. आता इथे काय व्हायला पाहिजे, जर समजा या प्रकारे मुवमेंट असेल तर इथे खाली ब्रेक व्हायला पाहिजे आणि जर खाली ब्रेक झालं तरच मुवमेंट मिळेल, ठीक आहे. कारण इथून रिव्हर्सलही होऊ शकतं मार्केट, काहीही सांगता येत नाही, ठीक आहे. जसा न्यूज आहे तसं मार्केट रिॲक्ट करत आहे, त्यामुळे इथून रिव्हर्स झालं तर मग ह्या लेवलला ब्रेक करून वरी जाऊ शकतं. पण जर ही लेवल ब्रेक झाली डाऊन साईडला, नियर अबाउट ही किती लेवल आहे जर आपण पाहिली तर सेफ लेवल 22,760 ची लेवल आहे. ही जर ब्रेक केली मार्केटने तर आपल्याला मोठी डाऊन साईड अजून पाहायला मिळू शकते. एका दिवसात मिळेल असं नाहीये, बट येणाऱ्या दिवसामध्ये, ठीक आहे. सो आपल्याला वॉच ठेवायचं या लेवलवर. सो त्याच्यानंतर आपण छोट्या टाइम फ्रेम मध्ये जाऊया इंट्राडे साठी. इंट्राडे साठी जर आपण एक सपोर्ट लेवल बघितल्या, ठीक आहे, सो जर अपसाईड ट्रेड करायचा आहे तर मंडेला या लेवलच्या वर समजा मार्केट थोडं सस्टेन होत असेल तर एक पॉझिटिव्ह मुवमेंट सुद्धा येऊ शकते ह्या लेवल पर्यंत. ही लेवल काय आहे आपण जर बघितलं, ही लेवल आहे 23,230 ची लेवल. सो हा एक रेजिस्टन्सचं काम करेल आणि 23,230च्या वर जर मार्केट सस्टेन झालं इंट्राडे मध्ये तर आपल्याला इंट्राडे मध्येच पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे. सो या ब्रेकआउटला वॉच ठेवायचं या टार्गेटसाठी, ह्या ब्रेकडाऊनला वॉच ठेवायचंय डाऊन साईडच्या टार्गेटसाठी. डाऊन साईडला जो मेन सपोर्ट येत आहे तो आहे इंट्राडे पर्पज 22,630च्या जवळ. सो 100 ते 150 पॉईंटची मुवमेंट डाऊन साईडला एक्सपेक्टेड आहे. याच्या जास्तही होऊ शकते, कमी होऊ शकते, बट नॉर्मली डाऊन साईडचा जो सपोर्ट आहे तो हा येत आहे. ठीक आहे. सो त्यानंतर आपण जर बघितलं अपसाईड आणि डाऊन साईड दोन्ही लेवल आपण डिस्कस केल्या. त्यानंतर बघूयात बँक निफ्टी. ठीक आहे. जर आपण बँक निफ्टी पाहिलं इंट्राडे याच्यामध्ये जर आपण बघितलं बँक निफ्टीमध्ये 1 आवर मध्ये, सो बँक निफ्टी पण सेम सपोर्टला आलेला आहे. जो बँक निफ्टी आपण सपोर्ट मागच्या लेवलला बघितला होता की जर हा ब्रेक केला, आपण काय बघितलं होतं की जर ही लेवल ब्रेक केली तर आपण डाऊन साईड इथपर्यंत बघणार, इथपर्यंत मुवमेंट आलेली आहे, इथून रिव्हर्सल मिळालं. ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, 48,750च्या खाली आपल्याला काय मिळेल, एक फ्री फॉल बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो 48,000 पर्यंत, ह्या लेवल पर्यंत पाहायला मिळू शकतो. जी लेवल आहे 48,000 ते 48,100. ठीक आहे. सो 500 ते 600 पॉईंट मुवमेंट जे आहे ती फ्री फॉल बँक निफ्टीत पाहायला मिळू शकतो, कारण हा एक गॅप पण राहिलेला आहे. त्याच्यानंतर अपसाईड पाहिजे तर इंट्राडे पर्पज 250च्या वर 49,250च्या वर आपल्याला अपसाईड पाहायला मिळू शकते फॉर the target 49,800 पर्यंत. ठीक आहे. सो इथूनही 400 ते 500 पॉईंट अपसाईड एक्सपेक्टेड आहे आणि खाली पण तेवढीच मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे. सो जिकडे लेवल ब्रेक करेल त्यानुसार आपण काम करू शकतो. सो याचं जे अपडेट आहे किंवा याचं जे ट्रेड्स आहेत ते आपण आपल्या ऑप्शनच्या ग्रुपला शेअर करूया. सो ऑप्शनचा जो ग्रुप आहे आपला, हा जो ग्रुप आहे हा नक्की जॉईन करा. तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. बघा याच्यामध्ये एक ट्रेड दिला होता आपण, निफ्टीचा पुट दिला होता 145 तो गेलेला आहे 185. ठीक आहे. सो यानुसार जे ब्रेकआउट ट्रेड असतील 1 ते 2 ट्रेड आपण याच्यावर शेअर करत असतो. सो तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की जॉईन करा. याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे और तुम्ही डायरेक्टली सर्च करून सुद्धा जॉईन करू शकता. आणि ज्यांना स्टॉकमध्ये फक्त स्टॉकमध्ये इंटरेस्ट आहे आणि स्टॉकबद्दल शिकायचं आहे तर आपण ह्या ग्रुपवर स्टॉकबद्दल किंवा शेअरबद्दल, इंट्राडे स्विंग बद्दल याच्यावर आपण अपडेट देत असतो, लर्निंग माहिती शेअर करत असतो. सो हा ग्रुप सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा. याच्यावर आपण लेटेस्ट मध्ये सुद्धा टॉप गेनर्स लुजर्स एक स्ट्रॅटजी शेअर केली आहे. सो तुम्ही नक्की जॉईन करून त्याला रीड करू शकता. ठीक आहे, दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत, अदरवाईज डायरेक्ट सर्च करा टेलिग्रामला आणि जॉईन करा. आता बघूयात बँक निफ्टी झालं, सेम बँक निफ्टीमध्ये पण जे आहे लेवल येईल आणि जर ही लेवल ब्रेक केली समजा 48,850 तर मग बँक निफ्टीला जो मेन रेजिस्टन्स आहे जिथून मार्केट रिव्हर्सल होऊच शकतं ते आहे 50,500च्या जवळ. ठीक आहे, सो ह्याच रेंजमध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत ह्या लेवल्स फॉलो होतील. ही रेंज ब्रेक केल्यानंतर खाली मुव्हमेंट येईल आणि मेन जो सपोर्ट आहे बँक निफ्टीचा आतापर्यंतचा त्या लेवलपर्यंत बँक निफ्टी येऊ शकतो जर खाली ब्रेक केलं तर. सो 47,900 पर्यंतचा सपोर्ट आहे. ठीक आहे, तर या बँक निफ्टीमध्ये लेवल्स झाल्या. आता बघूया स्टॉक कोणते आहेत. तर स्टॉकमध्ये आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला बाईंग साईडचे स्टॉक नाहीत, कारण जसं मार्केट आहे त्यानुसार आपण इंट्राडेमध्ये सध्या आपण इंट्राडेमध्ये काम करतोय. सो इंट्राडेचे स्टॉक आपण लाईव्ह मार्केटमध्ये मोस्टली काढत असतो. सो इथे आपला एक स्टॉक आहे जो आपल्या वॉचलिस्टवर आहे. ठीक आहे, सगळ्यात अगोदर हा एक स्टडी पर्पज स्टॉक आहे, त्यामुळे यात अगोदर बघा की आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्ही ट्रेडसाठी बघा. सो डेली टाइम फ्रेमवर जर आपण बघितलं तर हा स्टॉक बऱ्याच दिवसापासून वाढत आहे, राईट. सो हा काय होतोय, वाढतोय. आता मार्केट डाऊन असताना पण हा वाढत आहे. सो यामध्ये जर आपण पाहिलं, जर मार्केट प्लस असेल तर प्लस साईड जाऊ शकता, मायनस असेल तर मायनस साईड म्हणजे शॉर्ट सेलिंग साईड जाऊ शकता. जर शॉर्ट सेलिंगवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण शॉर्ट सेलिंगवर व्हिडिओ घेऊन येऊया की कशा प्रकारे आपण सेलिंग करायचं असतं. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपण जर हे केलं लेवल्सनुसार आपण डाऊन साईडचाही ट्रेड याच्यामध्ये प्लॅन करू शकता या लेवलच्या खाली, आणि अप साईडची पण लेवल बघू शकता ब्रेकआउटसाठी, पण त्यासाठी मार्केट पण प्लस पाहिजे. ठीक आहे, सो दोन्ही साईड बघा, तुम्हाला ज्या याच्यानुसार योग्य वाटेल किंवा तुमच्या स्टडीनुसार जे वाटेल त्यानुसार तुम्ही याच्यात प्लॅन करा. हा एकच स्टॉक आहे जो आपल्या एक वॉचलिस्टला आहे, बाकी स्टॉक आपण इंट्राडे मध्येच काढत असतो आणि इंट्राडेच्या स्टॉकचं अपडेट जे आहे सगळं जे आहे ते आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करत असतो, जो आपला स्टॉकचा ग्रुप आहे. ठीक आहे, सो ज्या फक्त एक स्टडी पर्पज की या स्टॉकमध्ये आपण बघू शकताय, सो त्यामुळे हा ग्रुप तुम्हाला वाटलं तर नक्की जॉईन करा.
सो हा स्टॉक वॉच ठेवा आणि जर तुम्हाला याच्यामध्ये काही प्लॅन वाटत असेल, ठीक आहे, short selling otherwise buying side, तर यामध्ये आपण प्लॅन करू शकता. अपडेट पण आपण ग्रुपला शेअर करूया. ठीक आहे, सो बाकीचं बघूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि आपण प्राइस ॲक्शन ट्रेडिंगचा पार्ट नंबर 3 सुद्धा काल अपलोड केला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहिला नसेल बघा. ऑप्शन ट्रेडिंगची माहिती या व्हिडिओमध्ये सगळी अगदी बेसिक पासून या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. हा व्हिडिओ आहे त्याचा, ठीक आहे, तर त्याचाही तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. सो जर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग बद्दल काही माहित नसेल तर सगळ्यात आधी हा व्हिडिओ बघा. ठीक आहे, सो सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.